ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुसळवाडी येथे घरांना आग, सुमारे वीस लाख रुपयांचं नुकसान, सुदैवाने जिवितहानी नाही. राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी येथील तीन घरांना आग लागून सुमारे वीस लाख रुपयांचं नुकसान झालं. लक्ष्मीबाई धोंडीराम लकडे यांच्या घरातील सिलेंडर पाईपच्या गॅस गळतीमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या आगीत जीवितहानी झाली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार येथील लक्ष्मीबाई लकडे आपल्या घरात दुसऱ्या माळ्यावर राहतात. काल सकाळी चुलीवर स्वयंपाक करत असताना काहीतरी कामानिमित्त घराबाहेर गेल्या होत्या. घरात चुलीपासून बऱ्याच अंतरावर गॅस सिलेंडर ठेवलं होतं. मात्र सिलेंडरच्या पाईपमधून गॅस गळती झाल्याने या घराला आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काही क्षणातच या आगीने रौद्ररूप धारण केलं. ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. अखेर भोगावती अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करून आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत लक्ष्मीबाई लकडे यांचे पत्र्याच्या पेटीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, चाळीस हजार रुपयांची रोकड तसेच रवींद्र गणपती लकडे, अनिल कुंडलिक लकडे यांच्या तीन घरातील संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.